नमस्कार, गुड मॉर्निंग. सहर्ष स्वागत करत आहे आपल्या सागर स्वीटीच्या फॅमिली ब्लॉगमध्ये. तर अ, अजून स्वीटी काय बरे नाही. तर अ, रातच्यापासून तिला ताप आणि सर्दी आणि डोकं दुखतंय तिचं. तर अ, सकाळ सकाळ तिने नाश्ता केलाय. स्वीटी, बरं वाटतंय का नाही अजून? का डोकं दुखतंय? डोळं बैल किती खोल खोल गेल्यात इकडं बघ. तर हॉस्पिटल उघडतात आमच्या इथं साडेनऊ, दहा, कधी नऊ वाजता उघडतात, आहे का नाही मामे?
नऊ वाजता उघड.
नऊ वाजता उघडतात का? तर अ, इकडे केलं तर पोहे, पोहे केलं तर इकडे चहा केलं तर इकडे गरम पाणी केलं त्यासाठी.
खा.
हा.
खाली ते खा की चव येईल तोंडाला सगळं.
खारी खा, चव येते.
सगळं.
हं? तर चला, आता आम्ही निघतो आता थोड्या वेळानं जीवरला की हॉस्पिटलमध्ये. तर ट्रीटमेंट करूया अजून तिची. आता आज बघा ट्रीटमेंट कशाची करतात नेमकं. काल ट्रीटमेंट केलेली, त्याचा काही अजून फरक पडला नाही. आज तिसरा दिवस आहे. गोळ्या वगैरे सगळ्या संपल्या. संपल्यात ना गोळ्या का आहे तर? हां, बरं चला मम्मी, मी काहीतरी करत आहे. चला निघूया मग.
जायचं का?
हां, निघूया, चला.
चल.
चला, मी गाडी काढतो आणि तुम्ही या तिकडून दरवाजा लागून घाला, इनी वगैरे घाला, मी येतो तिकडून. गणपती बाप्पाची आरती झाली. तर गणपती बाप्पाला उद्या गणपती बाप्पा चाललेत आपल्या घरी, त्यांच्या घरी चाललेत. तर मोबाईल वगैरे घ्या. हं? झोप नको सारखं. हां, चला चला, गाडी काढली इकडं. ऐ जिमे, जिमेचं पिलो आलं बघा इथं पळत जिमे पशी लगेच. तर चला, काय म्हणतो, चला. मम्मी कुठे? मम्मी चला चला
रात्री बंद पाकिट दिलंय होय.
चला चला. मम्मी आली रात्री कीर्तनावरून, भजनावरून.
भजनाला गेल्या बंद पाकिट दिलंय.
ए चल की.
तिकडे भजनाला गेल्या.
काल भजनावरून आली रात्री एक दीड वाजता आली माघारी. तर मम्मी चला, हे खोकते अजून. पाणी पी, पाणी घ्या आपलं. हां, चला चला. तर आता जेऊरमध्ये आलो. चला पेशंट, चला मम्मी चला मग चला. हा डॉक्टर आहे का बघूया.
सांधा वगैरे काय दुखत आहेत?
नाही, फक्त पाय दुखते.
येतंय का रक्त बघ. आता ब्लड चेक करायला नेलंय, तर दोन तीन टेस्ट सांगितलेत, बघू त्या टेस्टमध्ये काय फर रिझल्ट येतोय, म्हणजे त्याचा काय रिपोर्ट येतोय त्याच्यावर आहे. हां हां रक्त काढलं की
रक्त चालू नाही, रक्त चालू नाही. पण आता नसे म्हणलं ना रक्त येणार ना बाहेर.
ठीक आहे, इथं काढलंय मग ते झालं की तेवढं पुरतंच असतं, काय लगेच येत असतंय.
अगं ह्यात तर रक्तच नाही आलं.
तर मम्मीचे चालू आहे आता स्टेटमेंट तिकडे. मम्मीचे बी मम्मीची बी कंबर दुखते, पाठ दुखते, अंग दुखतंय तिचं, सर्दी थोडी येते, या व्हायरल दिसतंय शंभर टक्के. हॉस्पिटल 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 एक खोकला. तर बघूया रिपोर्ट काय येते. तर थांबूया अजून येतच. तर मम्मीच्या गोळ्या, तर इकडे एक पेशंट, इकडे एक पेशंट. मम्मीला बी टोचवलं मस्तपैकी.
मस्तपैकी टोचवलं टोचवलं
हा टोचवलं का? बरं वाटतं का आता?
मस्त टोचवलेलं असतं वय दुखतंय.
म्हणायचं असतं तसं.
होय.
चला आता इथं रिपोर्ट आल्यानंतर ना बघू अजून इथं काय रिपोर्ट मध्ये निघतं. इथं बस की मग तोवर.
झोपतो का थंडी बघ
हम्म लगाय झोपायला. झोपले की अजून असं सुस्तावलं होतं. जरी तुझ्या गोळ्या परत आणू.
का उघड नाही काय?
तिकडं उघडं बंद आहे, तिकडं जीव खाल्लं जाईल, तिथं मेडिकलमधून आणाय.
मग ह्याचा रिपोर्ट व्यवस्था द्यायची की गोळ्या तिला बी गोळ्या आणायच्या असतात
असं काय लय लांब आहे मग काय.
म्हणजे
धरू काय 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 पेशंट, सलाईनची बाटली. हा थांबते, एक लावायची एक्स्ट्रा.
कधी संपायचं ते कधी संपायचं?
काय म्हणते? इकडं लावली सलाईनची बाटली, इकडं लावली सलाईन, आणि मग ते कधी संपवायचं. तर व्हायरल असल्यामुळं सलाईन लावलं तिला.
व्हायरल का व्हायरस म्हणतात त्याला?
व्हायरस व्हायरल हे दोन्ही बी काय असेल ते असं आहे का नाही मम्मी? व्हायरल बी असतं आणि व्हायरस बी असतं.
व्हायरल नसतं, व्हायरस असतो.
व्हायरस असतं काय
व्हायरल व्हायरल
असं थोडंफार मला असं म्हणायला लागतं हसायसारखं बरं का, जसं काय गैरसमज करणार का सगळे, आहे का नाही?
व्हायरस
पांघरा फिंगरा द्यायचं का काय खात होते काय तिथं?
हो,
सलाईन लावले बघा अशी. मम्मीचा बी दवाखाना झाला, स्नेहलचा बी झाला. थोडं काय असलं
व्हायरल.
व्हायरल काय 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 इन्फेक्शन.
त्याला ते व्हायरस आहे कसला.
व्हायरस असल्यामुळं ते थोडं अशक्तपणा असल्यामुळं जरा गरटा होते, त्यामुळं सलाईन लावली इथं. झोपा थोड्या वेळ. हो, काय आणायचं का? आईस्क्रीम, कुरकुरं तसलं, कोल्ड्रिंक
नाही बेटा, दुखते.
तसलं नावसुद्धा काढायचं नाही. नाही तर दोन तीन दिवस ठेवीन मग.
हम्म.
मग काय
होते की बारामतीला पर आठवडाभर होते.
मग चला, दवाखाना वगैरे झालं, सलाईन वगैरे लावून झालं. पेशंट ओके का? इथं लावले सलाईन. तर गोळ्या बिस्किटं घेतली ह्यांना, तर मम्मीला बी घेतले, सगळे घेतले.
गोळ्या बिस्किट, चॉकलेट, कॅडबरी, कॅडबरी चॉकलेट.
आणि पावसाचं पावसाचं वातावरण झालं इकडं.
झाले पाऊस.
चपला आपल्या आपल्याच घाला, नाही तर दुसऱ्यांचं घालचाल.
नाही, दुसऱ्याची येते नाही का पण आपल्याला
हां, काय घ्यायचं का तुम्हाला गोळ्या औषधं?
आता घेतलंय की अजून काय घ्यायचं?
काय घ्यायचं दुसरं? हां, नको आहे.
काय सुद्धा नको.
बरं, आले जरा डोळ्यात चावणे आले. डॉक्टरला सांगितलं डोकं दुखतंय हे सांगितलं का? हां, चला. आता गणपती बाप्पाची आरती झाली, तर आरतीचं ताट इथं ठेवलं गुरुदत्तापाशी. तर मम्मी जेवण वगैरे करून घेऊया, आहे ना स्नेह?
हम्म. हम्म. हम्म.
स्नेहल बरं वाटतंय का?
हम्म.
तर स्नेहलने वाढला आपला प्रसाद साखरचा. हम्म? तर आज शेवट गणपती बाप्पाचा दिवस असल्यामुळं
गणपती बाप्पाने त्यातला लाडू ठेव.
तर हे आपल्या गावांनी आपल्या मंडळांनी कढी, आपलं ही शिपे आमटी, भाकर, भात, कांदा, लिंबू आणि गणपती बाप्पाचं जेवण होतं, लाडू.
खातो गोडा खायचं असला ते लाडू. गणपती बाप्पाचं जेवण होतं काय?
तर मी घरच्यांसाठी आणला प्रसाद. तर मम्मी तुम्ही काय करा, जेवण वगैरे करून घ्या.
आता जेवण करतो गरम. आम्ही बी केलता डाळ भात, हम्म, सकाळची भाकरी दुपारीच केलत्या भाकरी मी तीन चार वाजता.
हम्म हम्म हम्म
तिला बरं नाही आता.
हां, तर गोळ्या वगैरे नसेल खाल्ल्या, जेवण नसेल केलं अजून.
हम्म हम्म हम्म
जेवण करून खा आता गोळ्या आणि झोप.
तिला नाही, तू पण खा.
मी बी खाते की आता आणले प्रसाद बी खाऊ, डाळ भात बी खाऊ, कुठला खाऊ वाटेल ते खाऊ.
तुम्ही दोघी एकमेकीचे.
हम्म
हम्म हा,
हं.
हम्म
चला जेवण वगैरे करून घ्या, गोळ्या वगैरे खाऊन घ्या,
चला जेवण.
हम्म.
लवकर तब्येत बरे होईल, व्यवस्थित होईल. तर चला, असंच नाही दुसरी.
कीर्तन कुठे आहे? तिथंच आहे का कीर्तन? होय.
चला, असंच कंटिन्यू प्रेम करत राहा आणि असंच कंटिन्यू नवीन नवीन व्हिडिओ बघत जावा. व्हिडिओला करतो एंड. पुढे गेली स्नेहल, स्नेहलची काही तब्येत बरी नाही अजून. चला, व्हिडिओला करतो एंड. Bye bye.